नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23, 24 आणि 25 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राच्या पश्चिम भागामध्ये दमट आणि उष्ण वारे सक्रिय असून या वाऱ्यामध्ये बाष्पाचे प्रमाण असल्यामुळे महाराष्ट्राकडे उत्तर कोकणाच्या भागाकडून पावसाचा जोर काही भागात जबरदस्त राहील, काही भागात हलका मध्यम राहील, तर काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. 23, 24 आणि 25 ऑगस्ट 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तरी हे वारे थेट उत्तर कोकणातून महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 3 दिवसामध्ये या वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात जबरदस्त पावसाचा अंदाज काही भागात असणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. तेलंगणाच्या पूर्वेकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेशाकडे ढगाळ स्थिती राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कांतामल, भुवनेश्वरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पुढील 3 दिवसामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणाकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतरत्र हलका पाऊस राहील. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाची बेळगावला हलका राहील. धामणे, राणाकुंडे, गव्हाली, खानापूर, निटूर, गोंजी, रामण, घागरा, वालपोई, तिक्सा, अलगोटे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मडगाव, कुचकोडे, तिक्सा, हलगोटे, पणजी, वास्कोदगामा, पारसेम, अल्रोना जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरस, विंगणा, महापन, कुडलई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव मुसळधार स्वरूपात राहील. कणकवली, वायगणी, पयुप, कासल, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाची शक्यताही पोंडा, राधानगरी, गगनबावडा या भागात असून खारेपाटण, राजापूर, रेपटण, लांजा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, कडेगाव, पटेगाव मध्यम स्वरूपात राहील. तसेच आटदाला, कुरणवाडी, संगेश्वरा, चिकुडी हलका पाऊस राहील. निपाणी, जैनवाडी, कागल, कोल्हापूर हलका पाऊस राहील. ज्योतिबील, किनी, कोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकुर्ले जोरदार स्वरूपात राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेडवी, गुहागर जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, माकंजन, सरवडा, अरळ, अरवाडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, वसटफोट तसेच सरवडा, मेढा, महाबळेश्वर आणि माकंजन, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, दिवेआगर, मोरे, जिंजरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रोहा, नागठाणाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे खेटवल्ले, सासवड, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुणे मध्यम स्वरूपात या परिसरात राहील. पुणे, आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे, मध, जुन्नर, ओतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पाबल, बांबर्डे, शिरूर, नार्वे, बोरी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कडेगाव, दौंडले हलका राहील आणि सातारा जिल्ह्याकडे लोणार, नांदल, फलटण आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे तासगाव, देसिंग, गोची, सांगली, मालगाव, शिरगुप्पी, कोडाची, रायबाग, खिडकल या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये वातावरण कोरडे असून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अलियाने इकडे हलका मध्यम राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाट.
घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेठ, नरेल, आंबेगाव, मुरबाड मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, मन्नोर, वणेगाव, कासाक्रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, मध, जुन्नर, गरवाडी हे तुफान पावसाचा अंदाज आहे. खोटाले, राजूर, सम्राट, इगतपुरी, मुनगाववाडीवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, जोपूल, वणी, टोडांबे, चांदवडले जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवळा, कळवण, ओझरले बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, अंचाले तसेच साक्री, बॅट, चिंचखेड हलका पाऊस राहील. औटी, सटाणा, ताहाराबाद, पिंपळणे, चोरवड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने, डोमकाई, टिटाणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, सुत्राणे, नंदुरबार, शहादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, जैतपूर, गुढी, इसाले, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पहूर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर तसेच फुलंब्री, विरामगाव, अलगुफा हलका मध्यम पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर पिंपरी, काचूड, पाचूड, धाकेपाल, पैठण हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, तानवाडी, पानवाडी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. मांजलगावला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, धारूर, केज, जलम, चौसाळा हलक्या सरींचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे कळंब, मासा, तारकेट, बोंबलाई हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. धाराशिव तसेच लातूर, नलदुर्ग, होर्टी या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. परभणी, हिंगोलीलाही जोर कमीच राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, पेटुंबरी तसेच मुखेड, नांदेड भागाला बसमतपूर्णा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरीला हलका मध्यम राहील. पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनखेडा मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, मेहकर, डोंगवले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलोरा, हिरवाखेड, अलिवाडी, आंद्रुणा, पातुळा, मासराखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, परतूर, महसूलला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे आणि धामणगाव, पुलगाव, फलेगाव, बाबुलगाव, नेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, मोजारीला मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सोजे, चांदूर बाजार, चिखलदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, वरुड, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, धामणगाव, जामणी, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, रुई, जवई, अर्णी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुसद खंडाळा हलका राहील. मागाव, मावले हलका पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारी, पट्टणबोरी हलक्या सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, सोनापूर आणि बदलापूर, गजवाली मध्यम स्वरूपातील. चंद्रपूर, घुगस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, तुळजापूर, बोरीकोकडे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, काटोल, धामणा, नागपूर, हिंगणा मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, कामठी, वनेरा जोरदार स्वरूपात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे अकोला, मंगरुळी तसेच असोली, कंधारी, रामटेक, धर्मपुरी, असोली, भंडारा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडैल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, लखनी, साकोली, संग्रणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा, देवरी, चिंचोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, कुरखेडा, बालीटोला, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, महसावलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, चुरमुरा, नाटेचक, धनोरा, मुरंगाव, कापसी, पंकजनोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली रे मध्यम स्वरूपात राहील. तसेच मोरली, कोटवाडा रे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.